सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील वाहतूक प्रश्नाबाबत माहिती घेणार असून याबाबत लवकरच कडक पावलं उचलली जातील. तसेच येथील सिग्नल देखील पुढील महिन्यामध्ये सुरू करण्यात येतील अशी प्रतिक्रिया जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाची सूत्र सोमनाथ घार्गे यांनी स्वीकारल्यानंतर शनिवारी 24 मे रोजी संगमनेर शहर पोलीस ठाण्याला त्यांनी भेट दिली. यावेळी श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्गे तसेच संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी पुढे बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक घार्गे म्हणाले की संगमनेर शहरामधील वाहतुकीचा प्रश्न गंभीर आहे असं समजलंय. याबाबत मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासोबत चर्चा झाली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि मुख्याधिकारी रामदास कोकरे यांची एक टीम याबाबत सर्वे करणार आहे. याबाबत त्वरित निर्णय घेण्यात येईल. पुढील महिन्यामध्ये 15 जून पर्यंत संगमनेर शहरामधील 2-3 चांगले चौक फायनल करून या ठिकाणी असलेले ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्यात येणार आहेत. त्यासोबतच संगमनेर शहरामधील बंद असलेले CCTV कॅमेरे सुरू करण्यात येतील. तसेच जिल्ह्यामधील ज्या ज्या ठिकाणी CCTV कॅमेरे बंद आहेत ते सर्व सुरू करण्यात येणार आहेत, जेणेकरून पोलिसांना देखील याची मदत होईल. तसेच संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये जरी पोलिसांचे संख्याबळ कमी असलं तरी जिल्ह्यामधील इतर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचारी संख्या बळाची माहिती घेऊन पोलिसांची संख्या कशी वाढवता येईल याबाबत प्रयत्न केले जाणार आहेत. तर जिल्ह्यामधील गुन्हेगारी आणि अवैध धंदे याबाबत प्रत्येक तालुक्यात कडक पावलं उचलली जाणार आहेत असं त्यांनी म्हटलंय.
स्टाफ आम्हाला.
हो, तोच आता मी म्हटलं ना, मी काल चार्ज घेतलेला आहे. मला एक जिल्ह्याचा पूर्ण आढावा घ्यावा लागेल आणि तिथले तिथले प्रॉब्लेम्स आणि तिथे तिथे किती स्टाफ आहे त्या त्या ठिकाणचे आणि मग कुठे कमी करता येईल, कुठे जास्त करता येईल. शेवटी काय की म्हणजे आपल्याला कुठंतरी देताना कुठले तरी कमी करावे लागतात. म्हणजे असं कधी नसतं की आपल्याकडे आता शिल्लक आहे आणि आपण दिला, तर तो अगेन काइंड ऑफ रिॲप्रोप्रिएशनचा भाग आहे. तर तो त्याला किमान एखादा आठवडा जाईल. तर त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं म्हणणं म्हणजे रास्त आहे, मी काही म्हणत नाही की असं होत नाही, पण ते आपण व्हेरीफाय करू आणि करूया, आपण रिव्ह्यू करू.
आणि सर, CO साहेबही आहेत, म्हणजे CO साहेबांचं काम आमच्या संगमनेरसाठी तर पोलिसांनी आणि यांनी नगर परिषद प्रशासनाने जर काही वाहतुकीच्या याच्या संदर्भाने जर काही विशेष ड्राईव्ह घेता आला सर तुम्हाला, तर निश्चित
नाही, करूया आता. ते माझ्याशी आम्ही तोच चर्चा करत होतो ते आणि ते पॉझिटिव्ह आहे त्या अगदी. त्याचाच एक भाग बोलता बोलता तो ट्रॅफिक लाईटचा आला, तर ट्रॅफिक लाईट्स आपण प्रयत्न करूयात. आज समजा साधारण बाय 15th of June आपण ट्रॅफिक लाईट्स आपण सुरू करूया. तुम्ही त्या 15 जूनपर्यंत आपल्याला इथले ट्रॅफिक लाईट्स, भले तुम्ही 3 चौक घ्या महत्त्वाचे पहिल्या फेजमध्ये आणि ते सुरू करूया आपण.
संगमनेर शहरातले काही CCTV बंद आहेत, तर त्या संदर्भात आपण काय?
ते पण मला आता सांगण्यात आला की आता त्याचा AMCचा प्रश्न असतो, तर नगरपालिकेनं ते सिस्टम उभारली, नगरपालिकेकडे AMCसाठी मेंटेनन्ससाठी पैसे नसतात. मग आता त्याच्यात बघूया की म्हणजे आमच्या स्तरावरूनच म्हणजे वेगळं काय असं सिस्टम 3 वर्षासाठी 5 वर्षासाठी मेंटेनन्सचे काय कॉन्ट्रॅक्ट करता येईल वगैरे त्या गोष्टी बघूया. कारण म्हणजे फक्त संगमनेरच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे गुन्हेगारी जी आपण म्हणजे क्राईम रेट म्हणतो तर तो म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे काय की तो जास्त आहे इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये. आणि मग फक्त म्हणजे म्हणजे याच्यापेक्षा जितकं जास्त CCTVचे जाळा असेल आणि जितकं जास्त म्हणजे ते आपल्याला त्याची मदत होईल काय की डिटेक्शनसाठी याचा फार उपयोग होतो. म्हणून आमचा प्रयत्न राहील सर्व कॅमेरे जे आहेत ऑन चालू राहतील. तरी आम्ही करूया उपाययोजना, आम्ही करू. ते कुठून कुठून आम्हाला निधी घ्यायचा काय करायचा ते आम्ही बघू.
सर, एक शेवटचा प्रश्न होता. सर, वाहन चोरीची सर मोठ्या प्रमाणात टू व्हीलर अगदी ट्रकपासून कारपासून इथं चोरीला गेल्याची नोंद आहे. सर, काही संगमनेरात असे काही स्क्रॅपचे सेंटर्स आहेत सर, कदाचित त्या तिथं जर तुम्ही जर निश्चित हे केलं सर तर तिथे काही मोठं हे मिळू शकतो सर असं.
ठीक आहे, त्याचा पण मी अभ्यास करतो. आता मला म्हणजे काय तेवढा तुम्ही म्हणताय का तर त्या गोष्टी असू शकतात. जनरली म्हणजे मला मला वाटतं की तू बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये असतात आणि तिकडे पाठवतो, पण जिल्ह्यातच जर असेल तर तो म्हणजे अगदी जास्त मग तसं असेल तर आपण त्याच्यावरती सक्त कारवाई करू.
DYSP साहेबांनी तिथे कारवाई केली होती सर त्या स्क्रॅपच्या याच्यावर वाटतं. माझ्या आता स्क्रॅपच्या याच्यावरही कारवाई केली सर तुम्ही त्या अनुषंगाने सर, कारण की वाहन चोरीचे प्रमाण वाढले.
सर, जिल्ह्यात गुन्हेगारी आणि अवैध धंदे याबाबत आपलं कसं असेल नियोजन?
कारवाई सगळेजण चांगलं काम करतायत. एक जे आपलं आपलं त्यांनी म्हणजे जे काम करतात, आमचे एक काम एवढंच आहे की त्यांना मोटिवेट करणं आणि गाईड करणं आहे. जिथे जिथे गरज पडेल त्या ठिकाणी त्यांना यंत्रणा पुरवणं आहे, त्यांना बूस्ट करणं आहे, त्या गोष्टी आपण हे निश्चितच काय की जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगार जे जे क्राईम रेट आहे तर तो तुम्ही म्हणजे इतर जिल्ह्यांची बाजूच्या किंवा कुठं कम्पेअर केला, जसं किंवा मी रायगड जिल्ह्यातून आलो, कम्पेअर केला तर जमीन आसमानाचा फरक आहे.
आणि मग इतक्या मोठ्या म्हणजे गुन्हेगारी म्हणजे जे जे डायनॅमिक्स आहे तर त्याला आपल्याला डील करताना निश्चित आपल्याला वेगवेगळे काही उपाययोजना करावे लागतात. कधी जे गोष्टी संगमनेरला लागू होतात त्या श्रीरामपूरला होणार नाही, त्या किंवा शिर्डीच्या ह्याला होणार नाही. तर त्या वेगवेगळ्या तिथले तिथले प्रॉब्लेम्स असतात आणि त्या त्या ठिकाणी ऑफिसर्स आपलं आपलं काम करत असतात. पण त्यांना जी काही यंत्रणा लागते किंवा जे सपोर्ट लागतो तो आम्ही हेड ऑफिसकडनं निश्चित देतो.
Thank you.
तुम्ही सांगितला तो मी तपासून घेतो. आणि पूर्वी जर वाहतूक शाखा होती तर मग काहीतरी कारण असेल कदाचित की ती म्हणजे बंद करण्याचा किंवा काही, तर ते पण मी बघून घेतो. परंतु समस्या जी आहे तर त्याचं सोल्युशन आपण नक्की काढूया. ते जे जे काही करता येईल ते म्हणजे करता येऊ शकेल ते आपण करूया. आत्ताच मला म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी पण याच्याबद्दल सांगितलं की जे आपले एक ट्रॅफिक लाईट्स आहेत ते काही वर्षापूर्वी उभारले होते आणि परत ते यूजमध्ये आले नाहीत. तर मी आता आमचे पोलीस इन्स्पेक्टरांना सूचना केलेली आहे की मुख्याधिकारी आणि यांच्याबरोबर ते परत जो काय आहे एक सर्वे करून त्यांना काही पॉईंट्स वगैरे काही चेंज करायचे असतील, केबल्स खराब झालेले असतील ते बदलायचे असतील तर ते बदलावेत आणि जितक्या लवकरात लवकर जे ट्रॅफिक लाईट्स आहेत तर ते सुरू करावेत, जेणेकरून त्याच्यात आपल्याला कमी मॅनपॉवरमध्ये आपल्याला काय की ट्रॅफिकचे जे काही समजा मॅनेजमेंट आहे ते करता येऊ शकतं. तर समजा त्या त्याप्रमाणे भले आपण सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये 2 चौक घेऊ, 3 चौक घेऊ, पण ॲटलिस्ट म्हणजे काय की तो एक तुम्ही म्हणता तसा. आणि दुसरा ट्रॅफिकचे म्हणजे कर्मचारी मी बघतो इथं किती आहेत आणि किती द्यायला पाहिजेत काय, तर तो आढावा आम्ही जेव्हा पूर्ण जिल्ह्याचा घेणार आहे त्यात आपण निश्चित घेऊ. आणि संगमनेर हे एक मोठं शहर आहे, तर त्याने इथला जसं काही की म्हणजे एक वाहतूक हा नेहमीच एक मुद्दा असतो, तर त्याने आपण तो सुरळीत करण्यासाठी करण्यात जे जे प्रयत्न आहे आपण ते करूया.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.